नमस्कार, वेगवान नाशिकसाठी शिरवाडे वाकदहून किरण आवारे. धारणगाव वीर येथे दिनांक 18 ऑक्टोबर रोजी झालेल्या मारहाणीत गंभीर दुखापत झालेले सुखदेव लक्ष्मण सानप वय 82 यांचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. यापूर्वी सीताबाई नवनाथ सानप राहणार धारणगाव वीर यांनी दिलेल्या फिर्यादीत दिनांक 17 ऑक्टोबर रोजी फिर्यादी व फिर्यादीचे पती हे दिवाळीचा किराणा सामान घेऊन धारणगाववरून घराकडे जात असताना संशयित कृष्णा गंभीरे याने त्यांच्या मोटरसायकलला लाथ मारली. त्यामुळे फिर्यादी व पती हे दोघेही खाली पडले असता संशयित तेथून पळून गेला. त्यानंतर 18 ऑक्टोबर रोजी संशयित कृष्णा हा फिर्यादी सानप यांच्या घरासमोरून जात असताना पाठीमागून त्यांचा कामगार JCB घेऊन जात असताना फिर्यादीचे सासरे सुखदेव लक्ष्मण सानप यांनी कृष्णा यास आदल्या दिवशीच्या भांडणाचा जाब विचारला असता कृष्णा याने जेसीबीत ठेवलेल्या लोखंडी रॉडने सुखदेव सानप यांच्या डोक्यावर, हातावर, पायावर मारहाण केली. त्यामुळे सुखदेव सानप हे खाली पडले व त्यांच्या डोक्यातून रक्त येऊ लागले. फिर्यादीचे पती सोडवण्यासाठी गेले असता आरोपीने त्यांनाही धक्काबुक्की केली व त्याने फिर्यादीच्या कुटुंबाला मारहाण करण्यासाठी साहेबराव चिंदू गंभीरे, राजेंद्र चिंदू गंभीरे, निलेश राजेंद्र गंभीरे, बाजीराव चिंदू गंभीरे, काशीनाथ चिंदू गंभीरे यांना बोलावून फिर्यादीचे सासरे व पती यांना पुन्हा मारहाण केली. फिर्यादी स्वतः भांडण सोडवण्यासाठी गेले असता त्यांनाही मारहाण करण्यात आली व तुम्ही आमच्या जर नादी लागले तर संपवून टाकू असा दमही दिला, अशी त्यांनी फिर्याद दिली. त्यांचे फिर्यादीवरून संशयितांच्या विरोधात लासलगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या कलम 118(2), कलम 118(1), कलम 351(2), 351चा 3, 189(2), 190(1), 191(2), 191(3), महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे 37(1), 37(3), 135 अन्वये गुन्हा दाखल होऊन आरोपितांना पोलिसांकडून अटक करण्यात आली होती. आरोपींची रवानगी मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली होती. यातील जखमी सुखदेव सानप हे दिनांक 18 ऑक्टोबरपासून ते आज पोहतो वसंतराव पवार मेडिकल कॉलेज नाशिक येथे उपचार घेत होते. त्यांचे प्रकृतीत सुधारणा झाली नाही. त्यांचा दिनांक 8 नोव्हेंबर रोजी रात्री 2 वाजता दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे सदर आरोपींच्या विरोधात वाढीव 103 हे कलम लावण्यात आले आहे. या प्रकरणी अधिक तपास लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे हे करीत आहेत.